नमस्कार, आज मी बनवणार आहे छान असे माकुल फ्राय. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया पुढे. हे बघा किती मस्त असं दिसतंय, बघूनच खायची इच्छा होईल असे छान पदार्थ आहे हा. तर त्यासाठी हे माकुल घेतले आहे, याला स्क्वीड बोलतात, कोण कोण लोक म्हाकुलसुद्धा बोलतात. हे पहिलं असे साफ करून घेऊया आपण. हे डोकं काढून घेतलं मी त्याचं, आता ते साफ करून घेते. बघा हे झालं डोकं साफ करून. आता मी हे बाजूला ठेवलं. आता हे हा पाठचा भाग घेऊन मी आता हा साफ करते. हा साफ करून झाल्यावरती वरची जी स्किन आहे ती आपण पहिली नखाने थोडी काढून घ्या. ही स्किन पूर्ण काढून टाकायची. मी ही काढून टाकली, पूर्ण साफ करून ठेवला. आता हे कापून घेते. बघा हे सुरीने मी कापला. आता आतमधली जेवढे काय आहे ते मी काढून टाकते. हे जे सफेद भाग दिसला तो त्याचा मणका आहे. बघा आता ही सर्व घाण साफ करून घेतली मी त्याची. आता हे मी लांब असे कापून घेते त्याच्या पट्ट्या करून. बघा एकदम बारीक बारीक असे पातळ कापून घेतले मी. हे सर्व कापून मी धुवून स्वच्छ करून घेतले आहे. हे कापून झाल्यानंतर मी हे असे सुट्टे करून घेतले. हे बघा असे पूर्ण कापून झाल्यानंतर मी स्वच्छ धुवून पिळून घेतले, म्हणजे त्यामधलं सर्व पाणी जातं, मग फ्राय करताना पाणी सुटत नाही जास्त. आता हे सर्व कापून सोडून झाल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये मी हे हळद घातली अर्धा चमचा, हा एक चमचा मसाला म्हणजे लाल तिखट, जेवढं तुम्हाला तिखट चालत असेल तेवढं तुम्ही टाका. आता हे आगळ घेतलं मी एक चमचा, जास्त पण नाही घेतलं कारण मग त्याला पाणी जास्त सुटत जातं. हे आता लावून झाल्यानंतर मी फक्त दहा मिनिटंच ठेवणार आहे, जास्त वेळ ठेवणार नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर त्यामध्ये आला लसूणची पेस्ट टाकली तरी पण चालेल. हे दहा मिनटं झाल्यानंतर मी ह्यामध्ये एक चमचा तांदूळ पीठ टाकलं आहे. हे तांदूळ पीठ टाकल्यानंतर सर्व याला लावून घ्या. मी गॅसवरती तवा ठेवला आहे गरम होत. तवा गरम झाला आहे, आता मी त्यामध्ये तेल टाकते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल टाका.
आता तेल काय जास्त गरम झालेलं नाही आहे, त्यामध्ये मी लसूण पाकळ्या ठेचून टाकल्या. या पाच सहा लसूण पाकळ्या आहेत. आता हे जे मॅरिनेट केलेले माकुल आहेत ते मी त्यामध्ये टाकते. हे बघा, हे हाताने मी असे टाकून पसरवून घेतले. गॅस फुलच आहे हा पहिला, जोपर्यंत मी सरळ ते लावून नाही घेत तिथपर्यंत गॅस फुलच ठेवला आहे. आता हे सर्व तव्यात टाकून घेतले मी. दोन मिनटं पहिला गॅस फुलच राहून दे. हे असे उघडेच आहेत, नंतर मग मी त्यावरती झाकण ठेवणार आहे. हे दोन मिनटानंतर आता मी त्यावरती झाकण ठेवते. झाकण ठेवलं नाही तर ते अंगावरती उडतात माकुल. झाकण ठेवूनच तुम्ही फ्राय करा. आता झाकण ठेवल्यानंतर मी गॅस मध्यम ठेवला आहे. हे पाच मिनटानंतर झाकण काढलं, याचा थोडा कलर बदलला आहे. आता हे चमच्याने किंवा तुम्ही पलित्याने फिरवून घ्या. हे मी सर्व फिरवले. आता त्यावरती मी पुन्हा झाकण ठेवते, नाहीतर ते उडत राहतात, भाजायची शक्यता असते. झाकण ठेवल्यानंतर सुद्धा पॉपकॉर्नसारखा आवाज येतो. हे झाले आपले फ्राय. तुम्हाला जास्त क्रिस्पी करायचे असेल तर थोडा वेळ जास्त भाजलात तरी हरकत नाही. हे पूर्ण फ्राय झाले. आता मी हे साईडला चमच्याने करते, मग ते तेल सर्व आहे ते बाहेर येईल त्यातलं. जास्त तेल खेचून घेत नाही. जेवढं जास्त तेल होतं तेवढं बाहेर आलं त्यामधून. हे बघा तव्यामध्ये कसं साचलं आहे ते. आता हे थोडे थोडे उडताना तुम्हाला दिसत असतील. गॅस मध्यमच आहे. हे मी आता काढून घेतले. तुम्हाला थोडे जास्त फ्राय करायचे असेल तर जास्त करू शकता. बघा किती छान दिसतंय. हे असेच खायला सुद्धा खूप छान.